मी काल तुम्हाला पाहू तरी शरीराच्या आत हा पाठ जो आहे त्या पाठाचा काही भाग शिकवला होता आणि त्याच्यावरती तुम्हाला मी प्रश्नपेढी तयार करायला सांगितली होती. तर तुम्ही या सर्वांनी तुम्ही प्रश्नपेढी तयार केलेली आहे. तर प्रत्येकानं आपले किती प्रश्न तयार केलेले आहेत ते सांगायचं आणि त्याची उत्तर पण मला सांगायची. हा, चल राजनंदिनी तू सांग.
मॅडम, मी बत्तीस प्रश्न तयार केलेले आहेत आणि त्याची उत्तरे.
हम्म
प्रश्न पहिला, एखाद्या ठराविक कामासाठी वापरल्या जाणाऱ्या शरीराच्या विशिष्ट भागाला काय म्हणतात? इंद्रिय किंवा अव- अवयव. जे अवयव शरीराच्या बाहेर आहेत त्यांना काय म्हणतात? बाह्य अवयव. अवयव या शब्दाला दुसरा कोणता शब्द आहे? इंद्रिय. कोणते अवयव बाह्य अवयव आहेत? हात, पाय, कान, नाक. ज्या इंद्रियामुळे आपल्याला परिस्थितीची जाणीव होते ते इंद्रिय कोणते? डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा. डोळे आपली ज्ञानेंद्रिय कोणती? डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा. डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा यांना ज्ञानेंद्रिय का म्हणतात? ते आपल्याला बाहेरच्या परिस्थिती काय चालू आहे ते सांगतात, म्हणून त्यांना बाह्य इंद्रिय ज्ञानेंद्रिय असे म्हणतात.
छान. हम्म.
रक्तवाहिन्यांचे जाळे कुठे पसरले आहेत? शरीरात. आप, आपली अनेक कामे कुठे चालू असतात? शरीरात मध्ये. कशापासून रक्त शरीरभर पसरते? रक्तवाहिन्यांमुळे. हवा शरीरात घेण्याचे काम कोण करते? हृदय. आपण कशा वाटे शरीरात हवा घेतो? नाक. हवा रक्तामार्फत कुठे पोहोचवली जाते? शरीरात. कशामार्फत आपल्या शरीरात रक्त पोहोचवले जाते? रक्तवाहिनीमध्ये. आपण अन्न खातो, याचे पचन कोण करते? जठर. जी पोकळी डोक्याच्या आत आहे तिचे नाव काय आहे? शिरोपोकळी. धडाच्या आत असणाऱ्या पोकळीचे किती भाग पडतात? तीन. श्वासा श्वासावाटे आपण शरीरात काय घेतो? हवा. पोटा पोटाच्या भागात जी पोकळी असते तिचे किती भाग पडतात? दोन. पोटाच्या भागात असणाऱ्या दोन पोकळ्यांची नावे कोणती? उदर पोकळी आणि कटी पोकळी. शिरोपोकळी कुठे असते? डोक्यात. कटी पोकळी कुठे असते? पोटात. उदर पोकळी कुठे असते? पोटात. वक्ष पोकळी कुठे आहे? छातीत. पोकळ्या इकडे तिकडे हलतात का? नाही. रक्त शुद्ध करण्याचे काम कोण करते? हृदय. तोंड व जठर कोणते काम करतात? अन्न पचवण्याचे. जठर कुठे आहे? उदर पोकळी. वक्ष पोकळीत असणाऱ्या नलिकेचे नाव काय? ग्रास नलिका व ग्रासिका.
छान.
जिभेमुळे आपल्याला काय कळते? चव. लाळ मिसळल्यावर अन्नाचा काय तयार होतो? लोळसर गोळा. ग्रास नलिकेतून अन्न कुठे जाते? जठरात.
छान. तुझे प्रश्न दाखव इकडं, वही तपासून घेतले का? खूप छान.